वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्यासु सर्वदा. आता हे नवीनच केसरी कलेक्शन या सेंटरचं उद्घाटन आज होत आहे आणि त्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व मान्यवर व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं प्रतीक हा आमचा नातू आहे. त्याचं खरं पहिल्यापासून होतकरू, चिकाटी आणि मेहनत करण्याची त्याची तयारी या उद्देशाने तो बाहेर पडला, नोकरीनिमित्त बाहेर पडला गावातून आणि नोकरी करत असताना त्याने हॉटेल व्यवसायामध्ये चांगली प्रगती केली आणि त्याला एकदा व्यवसायाची आवड निर्माण झाली आणि त्या व्यवसायातूनच हा सेकंड प्रोजेक्ट त्याने उभा केला त्याच्या मेवण्याच्या बरोबरीने. खरं म्हणजे व्यवसाय हे स्वर्गीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं, ते मराठी माणसानेच या व्यवसायच करावा, नोकरीत पडू नये. आणि ते स्वप्न खऱ्या अर्थानं मराठी लोकांनी त्यावेळेला तेवढं मनावर घेतलं नाही, पण नंतर त्यांना अनुभव येत येत गेला आणि आता बरेचसे मराठी व्यावसायिक झालेत, चांगल्या चांगल्या उत्तम प्रकारे व्यवसाय करत आहेत आणि त्यातला एक प्रतीक आहे. प्रतीकचे माझे अनेक दिवसापासून संबंध आहे. त्याचं स्वतःचं हॉटेलसुद्धा मी व्हिजिट दिली, पाहिलेलं आहे, चांगलं हॉटेल चालतंय. आता हे सुद्धा त्याने या व्यवसायात उडी मारली, इथे सुद्धा तो चांगल्या प्रकारे हाताळील आणि चांगलं उत्तम प्रकारे चालवील अशी मला शाश्वती आहे. कारण मी सुद्धा एक व्यावसायिक आहे. गेले चाळीस वर्षापासून मी वैद्यकीय व्यवसायात आहे. व्यवसायाचं एकच सूत्र असतं आणि ती मी मोलाचा सल्ला तुम्हाला देतो, फक्त क्वालिटी आणि किंमत या दोन गोष्टी जर तुम्ही पाळल्या आणि टायमिंग या तीन गोष्टी जर पाळल्या तर व्यवसायाला कुठेही मरण नाही. लॉंग टर्मसाठी हेच करायला लागेल. व्यवसाय चालतो म्हणून भरमसाठ किमती लावून तुम्ही विकर विक्री केली तर तो व्यवसाय जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही क्वालिटी कॉम्प्रोमाइज करू नका आणि वाजवी किंमत घ्या आणि जास्तीत जास्त टाईम गिरायकाला द्या, हीच मी तुम्हाला सल्ला मोलाचा देतो. कारण मी ज्या वेळेला प्रॅक्टिस चालू केली त्यावेळेला मी कधीही पैशाकडे बघितलं नाही. जवळजवळ दोनशे अडीचशे पेशंट दिवसाला बघायचा, पण जो देगा उसका भी भला, नहीं देगा उसका भी भला, या या उक्तीप्रमाणे मी वागत गेलो आणि भरपूर कष्ट केले आणि कष्टातून पैसा मिळत गेला आणि मी माझं पूर्ण परिवार असा डेव्हलप केला की त्या मानाने सर्वसाधारण परिस्थिती होती, ती आता पूर्वपदावर आणलेली आहे, कारण साध साधारण बऱ्यापैकी आहे. त्या मला तर मी एक तर सांगतो की तुम्ही व्यवसायातच करा, तुम्ही नोकरीच्या भानगडीत पडूच नका. व्यवसायात फक्त कष्ट असतात, कष्ट भरमसाठ असतात. ते कष्ट करायची तुमची तयारी असेल तर नक्कीच व्यवसाय हा तुम्हाला कुठच्या कुठे घेऊन जाऊ शकतो, हेच मी तुम्हाला सांगतो. आणि इथून पुढे या केसरी कलेक्शनच्या आणखीन कित्येक शाखा ओपन कराल तुम्ही, कराव्या करतील अशी मला मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुमच्या या व्यवसायाला माझ्या शिर्डी संस्थांच्या वतीने, माझ्या डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आणि माझ्या भोर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching सेंटरमध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.